नमस्कार शेतकरी मित्रांनो, the farmer show या युट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जो विषय घेऊन आलो तो म्हणजे नैसर्गिक आपत्तीग्रस्त पाच पॉईंट तीस लाख शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी रुपयाची पीक nuksan bharpai मिळणार आहे. ही मदत जी मित्रांनो सांगितली आहे ती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी ही घोषित केलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, काय संपूर्ण माहिती आपण ए टू झेड आता व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर पहिल्यांदा आपल्या या चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधी नवनवीन माहिती सर्वात अगोदर आपल्याला या चॅनलवर मिळते. आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे मित्रांनो, ते नक्की दाबून ठेवा, म्हणजे आपण टाकलेला व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, ही न्यूज आहे मित्रांनो नऊ तारखेची मुंबईहून. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने एक महत्त्वपूर्ण असं पाऊल उचललेलं आहे. म्हणजे या योजनेअंतर्गत आता पाच लाख तीस हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी पा पासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार आणि आठशे त्र्याण्णव रुपयाची आठशे त्र्याण्णव रुपयाची म्हणजे मित्रांनो एवढी मदत वितरित केली जाणार आहे. मित्रांनो, ही घोषणा जी झाली ती मुंबईमधून झालेली आहे मित्रांनो, जी मित्रांनो आता वितरित केली जाणार आहे. मदतीची ही रक्कम थेट जे डायरेक्ट आहे ना मित्रांनो, थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशी माहिती जी दिलेली आहे ही माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिलेली आहे. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे जर आपण बघितलं, बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यास शासन नेहमीच प्राधान्य देत असून विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेती पीक नुकसानपोटी मार्च दोन हजार तेवीस पासून नऊ हजार तीनशे सात कोटी रुपये, जे मार्च दोन हजार तेवीस तेवीस पासून आहे ना, नऊ हजार तीनशे सात कोटी रुपये हे शेतकऱ्यांना इतकी रक्कम डीबीटी द्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ऑफ ट्रान्सफर द्वारे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केलेली आहे मित्रांनो. आतापर्यंत सुमारे नऊ हजार कोटी मार्च दोन हजार तेवीस पासून हे शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटी द्वारे ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. त्यानंतर जर आपण बघितलं तर मित्रांनो, विभागाने शेतकऱ्यांना ई केवायसी त्वरित पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम सुद्धा राबवलेली आहे. त्याचबरोबर जर आम्ही त्यामुळे प्रलंबित प्रकरणाची पडताळणी जी होती, जे शेतकरी अजून सुद्धा मदतमध्ये असून सुद्धा ज्यांना मदत मिळालेली नव्हती अशा शेतकऱ्यांना तत्काळ मदत मदत मिळण्यासाठी ही ई केवायसी करून घेण्यासाठी शासन कटिबद्ध आहे मित्रांनो. त्यांनी स्वतः पथक निर्माण करून ही ई केवायसी शेतकऱ्यांकडून पूर्ण करून घेतलेली आहे. त्याचबरोबर जर मित्रांनो आपण बघितलं तर या धोरणात्मक उपक्रमामुळे बाधित शेतकऱ्यांना तत्काळ मदत वितरित करणे शक्य झाल्याची असल्याची माहिती ही आपले जे मंत्री आहेत त्यांनी म्हणजे जाधव श्री जाधव पाटील यांनी सांगितलेले आहे मित्रांनो. त्याचबरोबर जर मित्रांनो आपण पुढे बघितलं तर नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासन संवेदनशील आहे. म्हणजे ह्या शेतकऱ्यांच्या बाबतीत आपल्या राज्याचे शासन हे संवेदनशील आहे. त्याचबरोबर राज्य शासनाने असे सांगितले आहे की ही शेतकऱ्यांची शेतकऱ्याबद्दल आमच्या मनात भावना असल्याची मंत्री श्री जाधव पाटील यांनी यावेळी व्यक्त सुद्धा केलेली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांप्रती राज्य शासन नेहमीच संवेदनशील आहे. या शेतकऱ्यांना नुकसानी भरपाईची रक्कम तातडीने मिळावी यासाठी मदत व पुनर्वसन विभाग सुद्धा दक्ष आहे. त्यांनी पुढे असे सांगितले की राज्य शासनाने विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसान भरपाईपोटी पाच लाख तीस हजार शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी रुपयाची नुकसान भरपाई वितरित केली जाणार असल्याची माहिती संबंधित शेतकऱ्यांना आधार संलग्न खात्यावर जमा सुद्धा केली जाणार असल्याची अशी माहिती मकरंद जाधव पाटील मदत व पुनर्वसन मंत्री यांनी सांगितलेले आहे. या मदतीमध्ये जर आपण बघितलं मित्रांनो तर कोणकोणत्या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. जर अमरावती जिल्ह्यातील दहा हजार एकशे पस्तीस शेतकऱ्यांना सोळा कोटी अकरा लाख एक्क्याऐंशी हजार आठशे अठ्ठावन्न रुपये मिळणार आहे. त्याच्यानंतरचा जर आपण जिल्हा बघितला तर तो आहे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या त्यांनी सुद्धा सांगितलेली आहे सहा हजार सहा हजार दोनशे चौसष्ट शेतकऱ्यांना सहा कोटी पंच्याण्णव लाख छप्पन हजार आणि सहाशे वीस रुपये एवढी रक्कम ही बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याच्यानंतरचा जर जिल्हा आपण बघितला तो तर तो आहे मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बुलढाणा जिल्ह्याच्या नंतर जर आपण पुढचा जिल्हा बघितला तर तो आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील पाच हजार पाचशे सत्तावन्न शेतकऱ्यांना सुमारे सहा कोटी सतरा लाख त्रेसष्ट हजार तीनशे एकोणऐंशी रुपये हे अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. अकोल्यानंतर जर आपण जिल्हा बघितला तर तो आहे मित्रांनो यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या आहे यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या पाच हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांना चार कोटी सव्वीस लाख अठ्याहत्तर हजार आणि सहा रुपये एवढी रक्कम यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. त्याच्यानंतर जर आपण पुढचा जर जिल्हा बघितला तर तो पुढचा जिल्हा आहे मित्रांनो वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यातील जर आपण शेतकऱ्यांचा विचार केला तर वाशिम जिल्ह्यातील शेतकरी जर हे एक हजार सातशे ब्याण्णव शेतकरी आणि ह्या शेतकऱ्यांना जी रक्कम मिळणार आहे ती मिळणार आहे एक कोटी पंच्याऐंशी लाख सात हजार एकशे त्र्याहत्तर रुपये. त्याचबरोबर आपण जर पुढचा जिल्हा बघितला तर तो आहे छत्रपती संभाजीनगर आणि या विभागातून जर आपण जिल्हा बघितला तर तो आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील एक लाख अडुसष्ट हजार एकोणनव्वद शेतकऱ्यांना एकशे अठ्याहत्तर कोटी पासष्ट लाख त्याचबरोबर चौसष्ट हजार एकशे पंचवीस रुपये हे मिळणार आहे मित्रांनो अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना. त्याच्यानंतरचा जर आपण पुढचा जिल्हा बघितला तर तो आहे परभणी जिल्हा. मग आता परभणी जिल्ह्यातील एक लाख बारा हजार आणि त्याचबरोबर जर बघितलं तर सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यांना जी रक्कम मिळणार आहे ती आहे एकशे एकवीस कोटी चौसष्ट लाख पाचशे त्रेसष्ट रुपये. आता आपण पुढील जिल्हा बघू. पुढील जिल्हा आहे मित्रांनो तो आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार त्र्याण्णव शेतकऱ्यांना बीड जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार त्र्याण्णव शेतकऱ्यांना तीस कोटी बावीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे तीस रुपये. आणि पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचा औरंगाबाद. ह्या जिल्ह्यातील तीन हजार सहाशे एकोणावीस शेतकऱ्यांना तीन कोटी तेवीस लाख सदुसष्ट हजार सहाशे आठशे बत्तीस रुपये हे मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे तो आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार चारशे आठ शेतकऱ्यांना एक कोटी त्रेसष्ट हजार त्रे एक कोटी त्रेसष्ट लाख त्रेपन्न हजार तीनशे तेहतीस रुपये हे मिळणार आहे मित्रांनो. जर आपण बघितलं तर आता पुढ हिंगोली जिल्हा ला मिळणार आहे मित्रांनो. पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या आहे एक हजार आठशे शहाऐंशी शेतकरी आणि ह्या शेतकऱ्यांना जी रक्कम मिळणार आहे ती मिळणार आहे एक कोटी अठ्ठावन्न लाख सत्तर हजार सातशे अकरा रुपये. पुढील जिल्हा जो आहे तो आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील एक हजार पाचशे नव्वद शेतकऱ्यांना एक कोटी सत्तावन्न लाख नव्वद हजार सातशे सदोतीस रुपये हे मिळणार आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांना बत्तीस लाख पन्नास हजार हे रुपये मिळणार आहे धाराशिव जिल्ह्यातील. त्याच्यानंतर आपण पुढचा जर विभाग बघितला तर तो आहे कोकण विभाग. आता कोकण विभागातील शेतकऱ्यांची जर संख्या बघायची झाली तर पहिला जिल्हा आहे पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील एक हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांना जी रक्कम मिळणार आहे ती आहे एक कोटी बावीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये. पुढचा जर बघितला तर तो आहे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नऊशे वीस शेतकऱ्यांना तेहतीस सिंधू नऊशे वीस शेतकऱ्यांना तेवीस लाख सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट रुपये. पुढचा जिल्हा आहे ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यातील एकशे सत्तावीस शेतकऱ्यांना बारा लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे नव्वद रुपये. त्याच्यानंतरचा जर पुढचा जिल्हा बघितला तर रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यातील एकशे एकसष्ट शेतकऱ्यांना दहा लाख सदुसष्ट हजार शहाऐंशी रुपये. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो रत्नागिरी जिल्हा. तर एकाहत्तर शेतकऱ्यांना मिळणार आहे एक लाख बहात्तर हजार पाचशे सोळा रुपये. आता आपण पुढच्या विभागात जाऊ. पुढचा विभाग आहे मित्रांनो नागपूर विभाग. नागपूर विभागातील पहिला जिल्हा आहे तो चंद्रपूर. तेथील शेतकऱ्यांची संख्या आहे पंचेचाळीस हजार नऊशे चोवीस शेतकऱ्यांना एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अडतीस हजार एकाहत्तर रुपये हे मिळणार आहे चंद्रपूर. जर आपण पुढे बघितलं चंद्रपूरच्या नंतर तर त्याच्यानंतर येतो गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्ह्यातील अठरा हजार नऊशे अठ्याहत्तर शेतकऱ्यांना एकोणावीस कोटी सोळा लाख दोनशे एकोणावीस रुपये एवढे मिळणार आहेत. त्याच्यानंतरचा जर पुढचा बघितलं तर भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यातील एकोणावीस हजार सदोतीस शेतकऱ्यांना एकोणावीस कोटी चौदा लाख तेहतीस हजार एवढी मदत ही दिली जाणार आहे. त्याच्यानंतरचा जर बघितलं आपण तर तो आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यातील सोळा हजार दोनशे चव्वेचाळीस शेतकऱ्यांना सोळा कोटी एकोणचाळीस लाख सदोतीस हजार एकशे एकोणसाठ रुपये हे दिले जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्यातील पाच हजार नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना सहा कोटी सव्वीस लाख अकरा हजार एकशे अठ्याहत्तर रुपये. आणि नागपूर जिल्ह्यातील जर बघितलं तर दोन हजार एकशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना दोन कोटी शहाण्णव लाख दोन कोटी शहाण्णव लाख चाळीस हजार नऊशे पंधरा रुपये. आपण जर पुढचा विभाग जर बघितला तर तो आहे मित्रांनो नाशिक विभाग. नाशिक विभागातील पहिला जिल्हा आहे जळगाव जिल्हा. चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना पाच कोटी पासष्ट लाख पंचावन्न हजार एकशे पस्तीस रुपये हे मिळणार आहे मित्रांनो जळगाव जिल्ह्यातील. जळगाव जिल्ह्यानंतर जर बघितलं तर नाशिक जिल्हा. पाच हजार बेचाळीस शेतकऱ्यांना चार कोटी त्रेचाळीस लाख अठ्ठावन्न हजार सहाशे बेचाळीस रुपये. त्यानंतर जर पुढील जिल्हा जर बघितला आपण तर तो आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर मधील जर आपण बघितली संख्या तर ती आहे मित्रांनो दोन हजार एकशे पासष्ट शेतकरी, त्यांना मिळणार आहे मित्रांनो दोन कोटी चोपन्न लाख पासष्ट हजार नऊशे तीस रुपये. पुढचा जिल्हा धुळे जिल्हा. चारशे त्र्याऐंशी शेतकरी, त्यांना मिळणार आहे शहाऐंशी लाख त्रेसष्ट हजार पाचशे एकावन्न कोट एवढी रक्कम मित्रांनो. पुढचा जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यातील चौदा शेतकऱ्यांना मिळणार आहे मित्रांनो दोन लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे पासष्ट रुपये. पुणे विभागातील जर आपण पहिला जिल्हा बघितला तर कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण शेतकऱ्यांची संख्या आहे त्रेचाळीस हजार, त्यांना मिळणार आहे तीनशे एकवीस त्रेचाळीस हजार तीनशे एकवीस शेतकऱ्यांना बत्तीस कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये. सोलापूर जिल्ह्यातील तीन लाख तेरा शेतकऱ्यांना चार कोटी पंचवीस लाख चार हजार दोनशे पंच्याऐंशी. पुढचा जर जिल्हा बघितला आपण सांगली. सांगली जिल्ह्यातील पाचशे बावीस शेतकऱ्यांना बावन्न लाख रुपये मिळणार आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील तीन लाख चाळीस हजार दोनशे बत्तीस शेतकऱ्यांना जे रक्कम मिळणार आहे ती आहे बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे ब्याऐंशी रुपये. आणि मित्रांनो सातारा जिल्ह्यातील सत्तावीस शेतकऱ्यांना मिळणार आहे एक लाख तेरा हजार चारशे चौऱ्याहत्तर रुपये. ही मित्रांनो अशा प्रकारे शेतकऱ्यांना ही मदत वाटप होणार आहे. मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. जेवढे आपल्याकडे टोटल जिल्हे आहे ना मग मित्रांनो, जे बत्तीस जिल्ह्याचा आज आपण समावेश करण्यात आला, ही बत्तीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या आणि मदत. आता व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असणार आहे, त्यामुळे तुम्ही एक लाईक करायला विसरू नका. कारण मित्रांनो, ही मदत जो आम्हाला तुमच्यापर्यंत ही माहिती पुरवायची असते त्यासाठी आम्हाला सुद्धा खूप शोधावे लागते आणि तेव्हा जेव्हा माहिती सापडली तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. मग तुम्ही एक लाईक करण्यात काय जात नाही मित्रांनो, एक लाईक नक्की करा. धन्यवाद.